आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यातील चिंचोली गुरव या ठिकाणी भव्य अखंड हरनाम सप्ताह सुरू असून आज पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा नाशिकच्या भगोर येथील हरिभक्तपरायण गणेश महाराज करंजकर यांनी गुंफली आहे. अतिशय सुश्राव्य असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं आहे. गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तने, प्रवचने, विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी गणेश महाराज करंजकर यांचं कीर्तन पार पडलं. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाची सेवा चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र आदर्श व्यक्तिमत्व CA Mahesh Bhausaheb Godge तसेच जगदीश भाऊसाहेब गोडगे यांच्या वतीनं देण्यात आली होती. अखंड हरनाम सप्ताह कमिटी तसेच ग्रामस्थांच्या वतीनं गोडगे परिवाराचे यावेळी आभार व्यक्त करण्यात आले आहे. याचबरोबर अखंड हरनाम सप्ताहाच्या निमित्तानं गावाचं देखील मोठं योगदान अखंड हरनाम सप्ताहास आहे. गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी ज्ञानदान, अन्नदान, श्रमदान अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. येथील तरुण मंडळींच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले जात आहे. सप्ताह उत्सवासाठी संपूर्णच गावाचं मोठं योगदान सातत्याने आहे. चिंचोली गुरव पंचक्रोशीतील सर्वात मोठा सप्ताह उत्सव म्हणून या सप्ताह उत्सवाकडे प्रामुख्याने बघितलं जाते. या सप्ताह उत्सवासाठी अनेक मान्यवरांनी या काळात भेटी दिल्या आहेत. CA Mahesh Godge तसेच जगदीश गोडगे यांच्या परिवाराकडून आज भाविकांच्या महाप्रसादासाठी बुंदी, मसाला भात, मटकी असा महाप्रसादाचा बेत आखण्यात आला होता. सर्वच भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आहे. संपूर्ण गावामध्ये यावेळी भक्तिमय वातावरण बघायला मिळालं.
कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. मारुतीरायाने आपल्या हृदयामध्ये प्रभू रामचंद्रांना प्रगट करण्यासाठी कुठली साधना केली? श्रीराम संसार के लिए रोता है, जीव अपनों के लिए रोता है, जीव पत्नी के लिए रोता है, जीव बच्चों के लिए रोता है, जीव अपने मित्रों के लिए रोता है, लेकिन जिस दिन जीव परमात्मा के लिए रोएगा उसका बेड़ा पार हो जाएगा. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई, ज्ञान संपदा. हातवर, हातवर, सगळ्यांच्या हातवर. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
यावर्षी आमचा अखंड हरिनाम सप्ताह आज आमचा पाचवा दिवस आणि खरोखर भजनी मंडळ तसेच सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य कमिटी एक सुंदर असं नियोजन करीत आहे. असं आमचा तरुण वर्ग आणि सर्व ग्रामस्थ या सप्ताहाचं सुंदर असं नियोजन करीत आहे. या नियोजनात खरोखर पाऊस चालू असताना सुद्धा वॉटरप्रूफ मंडप आणि जेवणासाठी टेबल खुर्ची आणि एक सुंदर असं प्रत्येकजण अन्नदाते पंक्ती देत आहे आणि एक उत्साहाचं वातावरण आहे. खरोखर या सप्ताहात सर्व तरुणांनी सहभाग घेतला आहे आणि जे आमचे अन्नदाते, आजचे आमचे अन्नदाते आपल्या आमचे चिंचोली गुरवचं भूषण महेश CA हे आज यांची पंगत आहे आणि ते तिने आज अन्नदान स्वीकारलं आहे. आणि या अन्न खरोखर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी महेश भाऊंना एक धन्यवाद देतो. आणि असं सुंदर असं आमचं नियोजन चालू आहे सप्ताहाचं. आज पाचवा दिवस आहे, सुंदर सुंदर कीर्तन आहेत आणि सर्वच आम्ही सर्वच जण या सप्ताहाचा खूप आनंद घेत आहोत. मी सर्व ग्रामस्थांना आणि या सप्ताह कमिटीला तसेच आमची ग्रामपंचायत सदस्य कमिटी, सरपंच, उपसरपंच सर्वांनाच धन्यवाद देतो.
चिंचोली गुरवच्या आजच्या पाचव्या दिवसातील कीर्तनमालेत गणेश महाराज करंजकर यांचं अतिशय सुंदर असं प्रवचन आणि कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडलेली आहे. सप्ताह कमिटीच्या वतीनं आजची अन्नदानाची संधी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
तसेच वैकुंठवासी रामराव महाराज देसाई व आमचे नेते वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण गोडगे गुरुजी यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी मोठा सप्ताह या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. गोडगे गुरुजींची या ठिकाणी संकल्पना होती की सप्ताह काळामध्ये भोजनाची व्यवस्था जर केली तर आणखीन चांगलं होईल. त्या प्रेरणेने, गोडगे गुरुजींची प्रेरणा घेऊन गेली 3-4 वर्षापासून आम्ही भोजनाची व्यवस्था, अन्नदानाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी भरपूर लोक येतात आणि अन्नदान कीर्तन झाल्यानंतर ग्रहण करतात आणि आनंद उत्सव मोठ्या साजऱ्याने साजरा होतो. महिला वर्गसुद्धा या ठिकाणी भरपूर आलेला असतो आणि या ठिकाणी ग्रामस्थ व सर्व तरुण वर्ग या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी कार्यक्रमास प्रोत्साहन देतात.
रामकृष्ण हरी. आज आपण आमच्या चिंचोली नगरीमध्ये आहोत. आज आमच्या सप्ताहाचा पाचवा दिवस आहे आणि आमच्या गावात सप्ताहाची सुरुवात आम्हालाही आठवत नाही तेव्हापासून या अखंड हरिनामाची सुरुवात झालेली आहे. आमच्या गावावर विशेष प्रेम असणारे रामराव महाराज देसाई यांनी ही परंपरा चालू केलेली असं आमचे जुने लोक सांगतात. त्या काळात रामराव महाराज देसाई असतील, आमचे इथले रामराव अप्पा सोनवणे असतील, त्याच्यानंतर लक्ष्मण गोडगे गुरुजी विशेष या सप्ताहाचं मार्गदर्शन किंवा त्यांच्याकडे ते नियोजन असायचं, कुठले महाराज ठेवायचे, काय करायचं, ह्या गोष्टी म्हणजे ह्या पंचक्रोशीत होणारा सगळ्यात मोठा सप्ताह असा आमच्या चिंचोली गुरवच्या सप्त्याचा हा मान होता. आणि त्यात अजून बरं म्हणजे आता पहिलं तरी म्हणजे शेवटच्या दिवशी अन्नदान असायचं, पण गेली 4-5 वर्षापासून आमच्याकडं डेली अन्नदान होते. अगदी स्वखुशीनं इथं महाप्रसादाचं पंगत ही घेतली जाते. पुढच्या वर्षीच्या सुद्धा पंक्ती आता हे झालेले आहे आणि याच्यात सर्व जाती धर्माचे सगळे आडनावाचे आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा सप्ताह करत असतो. वाढायला आमचा संपूर्ण तरुण वर्ग असतो. मग यांची पंगत त्यांची पंगत असा कुठलाही भेद न करता गावातील सगळे गणेश मित्रमंडळ असेल, बाकीचे तरुण मित्रमंडळ असतील किंवा कुठल्याही समाजातील तो युवक असेल, सर्वजण अगदी हिरेरीनं आपल्याच घरातील पंगत आहे ह्या हेतूने या सप्ताहामध्ये भाग घेत असतात, वाढायचं काम करत असतात. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात येत असतो आणि पुरुष वर्गही तितक्याच मोठ्या उत्साहानं आमच्या सप्ताहामध्ये येत असतो आणि आजूबाजूचे पंचक्रोशीतील लोकसुद्धा येतात. सर्व आलेल्या भाविकांचे आम्ही चिंचोली गुरव ग्रामस्थांच्या वतीनं तसंच अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. आपणही आला जनसंवाद न्यूजच्या चॅनलमार्फत आपल्या भागातील जे काही प्रश्न असतील, जे काही उपक्रम असतील ते आपण जनतेपर्यंत पोहोचवत असतात. म्हणून आपले सुद्धा आमच्या हरिनाम सप्ताहाच्या कमिटीकडून खूप खूप स्वागत. धन्यवाद.